नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. मनात येणाऱ्या अस्वस्थ करणाऱ्या विचारांना काय करायचं हे आपण समजून घेतलंय. अशीच एक अस्वस्थ करणारी भावना आपल्या मनात येते आणि तो म्हणजे कंटाळा. सध्या कंटाळा सर्वव्यापी झालाय. अगदी 4 वर्षाच्या नुकत्याच बोलणाऱ्या बाळापासून त्याच्या आजोबांपर्यंत साऱ्यांना कंटाळा येतो. त्या छोट्या बाळाला एकाच खेळण्याचा कंटाळा येतो. 10 मिनिटं ते एखाद्या खेळण्यात रमतं आणि त्याला नवीन खेळणं लागतं. आपला मनोरंजनाचा सारा व्यवसाय हा कंटाळा दूर करण्यासाठीच आहे. सारे कलाकार त्याचसाठी मेहनत करत असतात. ते गायक असतील, ॲक्टर असतील, तुम्ही पाहता ते व्हिडिओ, ऐकता ती गाणी, हे सारं कंटाळा दूर करण्यासाठीच आहे. पण हे कंटाळा हे काय प्रकरण आहे? तर कंटाळा आपल्या मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन असतं. ते रसायन कमी झालं की माणसाला कंटाळा येतो. कोणतीही एखादी नवीन कृती, नवीन गोष्ट याविषयीची ज्यावेळी उत्सुकता असते त्यावेळी हे डोपामाइन पाझरतं आणि त्यावेळी मग तो उत्सुकतेचा एक आनंद असतो, कुतूहल असतं. पण ज्यावेळी ती कृती नियमितपणे एखादा माणूस करू लागतो, ती गोष्ट रोजचीच होते, त्यावेळी ते डोपामाइन पाझरणं थांबतं.
Sample complete. Ready to continue?